उमेदवार दिलेलेच नाही, ना अपक्ष दिले ना कोणाला पाठिंबा दिला. आता मराठा समाजाने आपल्यावर अन्याय झालाय, दोघांकडून झाला, एकाकडून झाला असं नाही. कारण महाविकास आघाडीनं पण काही दिलेलं नाही आतापर्यंत आणि युतीनं तर दिलंच नाही. त्याने तर आता तर आधीच फसवलं, त्यांनी त्यांनी जरा उशीर झाला, जरा पूर्वी फसवलं. त्यामुळे मराठ्यांनी आता पाडणं सुद्धा विजय हे लक्षात ठेवा. असे पाडले पाहिजे की कधी उभाच नाही राहिले पाहिजे. यांच्या त्यांच्याबद्दल असं नका विचारू पाहिजे. महाराष्ट्रात मराठ्यांनी उमेदवारच दिला नाही. समाजाला मानतोय ती उभा राहत राहू शकत नाही. त्यांची आमची चर्चा झाली, दोन चार बैठका सुरू झाल्या, पण तीस तारखेच्या अगोदर त्यावेळेस आमचा तीसला निर्णय झाला की मराठा समाज उभा राहणार नाही. मग आता जे काय तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रात कोण कोण उभा राहिले, बरेच जण, ते त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे. वैयक्तिक कोणी उभा राहू शकतो ते मात्र आमचं म्हणतो, त्याचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं ते मत नाही. तसं जर जाणून बुजून समाजाचा आणि समाजाच्या आंदोलनाचा फायदा जर कोणी उचलला असेल, समाजाने त्याला इतकं ताकदीनं पाडावं की तो तिथून पुढे त्याच्या आयुष्यभर त्याला बोलायला नाही लागला पाहिजे. हो, तयारीलाच लागलो होतो आम्ही आत्तापासून, कारण लोकसभेत कायच उपयोग नाही. आरक्षण आमचं राज्यात आहे, केंद्रात जाऊन काय करायचं? केंद्रात जाऊन विनाकारण हे करायचं, याचा याचा अर्थ असा होतो स्वार्थ जागा झाला जातीच्या जीवावर. जे जे कोण उभा राहत आहेत राज्यात, जातीच्या जीवावर स्वार्थ जागा झाला, त्याला राजकारणाशी देणे घेणे, मराठ्यांच्या प्रश्नाशी देणे घेणे नाही. कारण प्रश्न दिल्लीत नाहीच आहे राज्यात. तो उभा राहिला म्हणजे त्याला एक तर कुणीतरी उभा केलंय किंवा तो जाणून बुजून त्याला जास्त महत्वाकांक्षा आहे समाजाचा वापर करून घ्यायची. त्यामुळं या राज्यात अपक्ष उमेदवार मराठा समाजाने दिलेला नाही, कोणाला पाठिंबा सुद्धा दिलेला नाही आणि कोणी तो आंदोलनाचा मराठा समाजाचा फायदा घेऊ नये. त्याचं कारण पण तसं आहे, माझा समाज खूप दिवसानंतर एकत्र झालेला आहे, तुमच्या स्वार्थासाठी त्याला फुटू देऊ नका. तिथं राज्यात देणारे बना तुमचे प्रश्न सुटून जातील आणि पाडणं सुद्धा विजय.
मला मनोज जरांगे.
तर पहिल्यांदाच सांगितलं, मग काय मला राहता येत नव्हतं का उभं, मला तर फुकट उभा राहा म्हणत होतो. मी आता खासदार झालो असतो. म्हणजे जातीला डुबून स्वतः मोठा होणार असला म्हणजे जाती एक केली आणि डोळ्या देखता मातीत मिसळून नाही देऊ शकत माझी जाती. त्यामुळे कोणाला ज्याचा स्वार्थ जागा झालाय, ज्याला कोणा स्वतःचे लेक.